माणसाला मरण नाही, त्यांच्या आठवणी रडवतात. बुरा टाइम इतना सिखाएगा ना, ट्रस्ट मी, अच्छा वक्त कभी नहीं सिखाता. हे क्षण बघायला तू राहायला पाहिजे होतेस. Miss you Mohini. अक्सर ये बातें करती हूँ अपने आप से, तुम होते तो कैसा होता, तुम ये कहते, तुम वो कहते, तुम इस बात पे कितना हैरान होते, तुम उस बात पे कितना हंसते, तुम होते तो ऐसा होता, तुम होते तो वैसा. अक्सर ये बातें करती हूँ अपने आप से. टू थाउजंड नाईन्टीन इयर मध्ये तू एक मला गोष्ट बोलली होतीस, तू पण फार्मसी लाईन मध्ये जा म्हणून, हा ना? आम्ही दोघं कधीही ह्याच गोष्टीचा टॉपिक काढून बोलत होतो, तू हे कर, तू ते कर, तू बिझनेस लाईन मध्ये जा, मी जॉब करते, असं आणि तसं. आमच्या दोघांचंही ड्रीम्स, आमच्या दोघांचंही स्वप्न सेम होतं, पण फार्मसी फक्त आम्ही एक क्वालिफिकेशन पर्पज म्हणून चूज केलेलं. हे आपलं मेन ड्रीम होतं, हे आपलं फार्मसी करणं हे नव्हता. तू माझी बहीण कम आणि माझी बेस्ट फ्रेंड ज्यादा होतीस. तू मला प्रत्येक वेळेस बोलत होतीस की तू जेव्हा तुझ्या लाईफमध्ये सक्सेस होशील तेव्हा तुझ्यापेक्षा जास्त आनंद मी असेल. पण मी सक्सेस होत्याला बघण्यासाठी शायद तुझ्या नशिबात नव्हतं. तू मला असं अचानक मधी सोडून जाशील ह्या गोष्टीचा मी विचारही केले नव्हते. आपण दोघं बोललेली गोष्टी, आपण घालवलेल्या एकमेकांसोबत वेळ, ते बोललेले शब्द, ते आलेले आठवणी, हे सगळे गोष्ट जेव्हा मला आठवणीत येतात माझ्या डोळ्यामध्ये अश्रू यायला लागतात. बट don't वरी दीदी, तुझं मी प्रत्येक स्वप्न पूर्ण करून दाखवेन. दीदी, तुला युट्यूब चॅनल स्टार्ट करायचं होतं, तू मला सारखं म्हणत होतीस की मला युट्यूब चॅनल स्टार्ट करायचं, युट्यूब चॅनल स्टार्ट करायचंय. तुझं स्वप्न हे अधुरा राहिलं. तुझ्या ह्या स्वप्नासाठी मी युट्यूब चॅनल पण स्टार्ट केलं. दीदी, तू फार्मासिस्ट होतीस, तुझं स्वप्न हे अधुरा राहिलं. तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मीही फार्मसी लाईन मध्ये गेले आणि तू मला सारखं म्हणत होतीस की मी फार्मासिस्ट आहे, तू पण फार्मासिस्टच व्हायला पाहिजे म्हणून, हा ना? तू मला सारखं म्हणत होतीस की तू जेव्हा सक्सेस होशील लाईफ मध्ये तुझ्यापेक्षा जास्त आनंद मी असेल. पण मला असं वाटते की हा आनंदाचा क्षण तू कुठून तरी बघत असशील. तू मला सारखी म्हणायचीस, जे मला कमी लेखतात ह्यांना हे चान्स देऊ नको, आणि हे बोलायचे चान्स मी त्यांना अजिबातच दिले नाही आणि देणार सुद्धा नाही. तू मला सारखी म्हणायचीस, जे कोणी तुला कमी लेखले एक जोरात चापट मार सक्सेस झाल्यावर. पण दीदी, माझं सक्सेसच त्यांना चापट आहे. तू मला जे जे बोललीस हे सगळं मी पूर्ण केले आणि जे आपलं मेन ड्रीम आहे ते मी विसरलेलं नाहीये. लवकरात लवकर मी हे पूर्ण करून दाखवेन. हे ड्रीम कंप्लीट करायचं टफ आहे, खूप कठीण आहे, पण नामुमकिन नाही. जोपर्यंत मी ह्या जगात आहे त्याच्या आधी तू मला बोललेली गोष्टी सगळे मी पूर्ण करून दाखवेन. I am proud of myself because I went through it. Don't worry, तुझं स्वप्न ते माझं स्वप्न झाले आता. I can't forget you दीदी, love you so much. Come back, I am waiting for you Soni. Be born from my own. माझ्या पोटाला जन्म घे आणि परत ये, मी वाट बघत आहे तुझी.